नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, या वर्षीची वटपौर्णिमा ही एकवीस जून दोन हजार चोवीस वाट वार शुक्रवार तर या दिवशी आलेली आहे. तर या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालावी किंवा कोणती घालू नये, कोणता रंग शुभ आहे, तसेच गर्भवती महिलांनी हे व्रत करावे का, मासिक धर्म किंवा सूतक असेल तर काय करावे, तर याची संपूर्ण माहिती आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्रीची पूजा करत असतात आणि व्रतही केले जाते. तर वटसावित्री व्रताला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. तर या वर्षी एकवीस जून वार शुक्रवार या दिवशी हे आपण वटसावित्री साजरी करणार आहोत. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी व्रत कर व्रत करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, तसेच दिवसभर व्रत करून संध्याकाळी सोडले जाते. तसेच काही महिला दुपारी पूजा होईपर्यंत व्रत करतात आणि वडाची पूजा झाल्यानंतर सोडतात. तसेच या दिवशी पूजा करताना पिवळ्या रंगाची साडी तुम्ही घालू शकता. तसेच पूजा करताना साडी ही नवीनच पाहिजे असं नाही, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही घेऊ शकता. तसेच नववधूने कोणती साडी घालावी, तर लग्नातली साडी घालू शकता किंवा इतर कोणतीही साडी घालू शकता. तसेच पूजा करताना हिरव्या रंगाची, लाल रंगाची, गुलाबी आणि केशरी तर या रंगाच्या साड्या तुम्ही घालू शकता किंवा तुम तुमच्याकडे जर या रंगांपैकी साडी असेल तर ती तुम्ही घालू शकता. त्यासोबतच काळ्या आणि पांढऱ्या रंगाची साडी कधीही घालून पूजा करू नये. त्यानंतर पतीचं औक्षण हे सकाळी देवपूजा झाल्यानंतरच तुम्ही करू शकता. तसेच तुमच्या घरी वडाचं झाड असेल तर तिथेही तुम्ही पूजा करू शकता. तसेच वडाच्या झाडाची फांदी तोडून त्याची पूजा या दिवशी करू नये, तर हे व्रत लागू पडत नाही. तर वडाचं झाड ज्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी जाऊनच तुम्ही पूजा करायची आहे. वडाच्या झाडाची फांदी आणून त्याची पूजा करू नये. त्यासोबतच मासिक धर्म किंवा सूतक असेल तर पूजा करू नये. त्यासोबतच तुम्ही व्रत करू शकता पण पूजा करू नये. तसेच गर्भवती महिलांनी हे व्रत करावे की नाही, तर तुम्ही जर व्रत धरू शकत असाल तर तुम्ही करू शकता किंवा नाही केलं तरीही चालेल. तसेच तुम्ही वडाच्या झाडाची पूजाही करू शकता, व्रत नाही केलं तरीही चालेल. तसेच सातव्या महिन्यानंतर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकत नाही, कारण तुमची ओटी भरलेली असते आणि त्यामुळे तुम्ही ओटी भरू शकत नाही. तर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाची पूजा करून सावित्रीची ओटी भरत असतो. तसेच ओटी भरताना आंबा व तांदूळ या दोन वस्तू या असल्याच पाहिजे. तर बघा, आंबा आणि तांदूळ या दोन वस्तूंनी ओटी भरली जाते. तसेच महिलांची ही गहू आणि तांदळाने ओटी भरावी. त्यानंतर वडाच्या झाडाला जो आपण धागा बांधत असतो तर हा धागा गुंडाळताना पहिला पदर हा दोऱ्यामध्ये अडकवून घ्यायचा आहे, त्याला गाठ मारायची नाही. त्यानंतर सात किंवा पाच वळणे झाल्यानंतर हा धागा तोडायचा नाही, तर तो तसाच तेथे सोडून द्यायचा आहे. तर ही चूक आपल्याला करायची नाही. त्यानंतर या दिवशी तुम्हाला साज करायचा असतो. तसेच वडाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. तसेच भगवान विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे तुम्ही या दिवशी शक्य असल्यास पिवळी साडी घालून पूजा करू शकता. तर तुम्हाला हे नियम पाळून वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तसेच अखंड सौभाग्यासाठी दरवर्षी वटसावित्रीची पूजा ही करावी आणि त्यासोबतच जे काही नियम सांगितले आहे तर ते नियम पण पाळावे. मासिक धर्म सूतक असेल तर पूजा करू नये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.